नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पुणे येथील I B N eighteen वृत्तवाहिनीच्या पत्रकाराशी वाद घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, पत्रकार संघाचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. बांधकाम कामगार नोंदणीतील भ्रष्टाचार उघड करणारा पत्रकाराला धक्काबुक्की केल्याचा निषेध करीत पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने केलेली असून शिष्टमंडळाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान I B N eighteen वृत्तवाहिनीचे जुन्नर पुणे येथील सचिन तोडकर यांच्याशी वाद घालत धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडलेला आहे. तर वाद घालणाऱ्यांनी तोडकर यांच्या वाहनाची देखील तोडफोड केलेली असून सदर ही घटना गंभीर स्वरूपाची असून पत्रकारांना धक्काबुक्की करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आज पत्रकार संघाने निवेदनाद्वारे केलेली आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष सुनील पाटील, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, रवींद्र इंगळे, मोहन मोरे, राजेंद्र सोनार, रवींद्र नगराडे, वीरेंद्र मोरे, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, अनिस खाटीक, अखिल शहा, पुरुषोत्तम गरुड, जमील शाह, संजय पाटील, गोरख गर्दे सह पत्रकार संघाचे पदाधिकारी सह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर या गावी आयबीएन लोकमतचे प्रतिनिधी सचिन तोडकर हे वृत्तांकन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या जे कामगार नोंदणीकृत एजंटची नोंदणी चालू होती त्या ठिकाणी ते बातमी घेण्यासाठी गेले ते व शूटिंग करण्यासाठी गेले ते. त्या ठिकाणी त्यांना भ्रष्टाचार आढळला. त्या भ्रष्टाचाराची बातमी करण्यासाठी गेले असता तिथे काही एजंटनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्या संदर्भात आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी मॅडम सौ भाग्यश्री विस्पुते मॅडम यांना निवेदन देऊन संबंधित ज्या लोकांनी त्यांच्यावर मारहाण केली, तो भ्याड हल्ला केला, त्यांच्यावर कडक शासन लागावं, कडक कारवाई करण्यात यावी. तसेच पत्रकार संघाची जो काही पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणलेला आहे त्याची अम त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी, तेही आम्ही मॅडमांना करण्यात आलं आणि धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला आहे.